आपण Ram Bandhu पापड मसाला म्हणजे नागली पापड मसाला हा वापरून नागलीचे पापड बनवणार आहोत. सुरुवात करू. 1 किलो पीठ मी घेतलेलं आहे आणि यामध्ये मोजून 1800 ml पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. 1800 ml पाणी झालं आणि यामध्ये हळूहळू पीठ मिसळू. आता आपलं जे 1 किलो नाचणीचं पीठ होतं ते पूर्ण पाण्यामध्ये आपण मिसळून घेतलं आहे. ही साधारण एवढी घट्ट पेस्ट अशी याची तयार होते. आता ज्या भांड्यात आपल्याला शिजवायचं त्या भांड्यामध्ये व्यवस्थित तूप लावून घेऊ आपण आणि हे कुकरमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावताना शिट्टी याची काढून घेतलेली आहे. साधारण 10 ते 12 मिनिटं याला छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारण एक 10-12 मिनिटं झालेले आहेत. आता हे पीठ जे आहे ते काढून आपल्याला थंड करायचं आहे. आपली खिची किंवा उकड जी आहे ती काढून झाली, ती थंडही झाली. आता त्याला मळून घ्यायचा छान. स्टीलचा परात किंवा ताटाचा वापर करायचा. एक एक छोटा छोटा गोळा मळून बाजूला ठेवायचा आणि मग सगळे गोळे एकत्र करून आपण ह्याला छान मळून घेऊ. ह्याला पुन्हा थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात लावून घ्या. असा हा गोळा ठेवायचा प्लास्टिक आणि हे असं प्रेस करायचा. पण एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा की हे जेवढे पातळ होतील तेवढे व्यवस्थित राहतील. जास्त जाड जर केले तर त्याला भेगा पडतील. आणि असं झाल्यानंतर अगदी हलक्या हाताने आपण हे पापड आता वाळत घातलेले आहे आणि सध्या मी सावलीतच वाळत आहे. एकदा हे सेट झाले की पुन्हा टर्न करणार आणि थोडा वेळ याला ऊन दाखवणार मग, आणि थोडेसे वाळल्यानंतर ह्याला टर्न करायचं.